मी तुम्हाला कागद दाखवते, मी कागद दाखवते.
अलिबाग वडखळ मार्गावरील खड्ड्यांवरून शेकापचे चक्काजाम आंदोलन. रायगड जिल्ह्यातील रस्त्यांच्या दुरवस्थेविरोधात शेतकरी कामगार पक्षानं आक्रमक पवित्रा घेतलाय. अलिबाग वडखळ मार्गावरील पेझारी नाक्यावर चक्काजाम आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूंना सुमारे दहा किलोमीटरपर्यंत वाहतूक कोंडी झाली होती. मात्र रुग्णवाहिका आणि शाळकरी विद्यार्थ्यांची वाहने मार्गदर्शित करून सोडण्यात आली. तब्बल दोन तास चाललेले हे आंदोलन प्रशासनाच्या मध्यस्थीनं तात्पुरतं स्थगित करण्यात आलं. शेकापच्या राज्य प्रवक्त्या चित्रलेखा पाटील, ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट मानसी म्हात्रे आणि कार्यकर्त्यांनी रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत लेखी हमी मिळेपर्यंत ठिय्या सुरू ठेवण्याची भूमिका घेतली होती. अखेर प्रशासनाकडून तातडीनं लेखी आश्वासनाचं पत्र देण्यात आल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
आहे. जेव्हा जेव्हा शेका पक्ष रस्त्यावर उतरतो तेव्हा विजयच प्राप्त करतो आणि संघर्षातून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आजचं आंदोलन म्हणाल तुम्ही तर प्रचंड संख्येने एका चिडीने शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ठिय्या मांडून बसलेले आहेत. प्रशासनानं मात्र नमतं घेतलेलं आहे आणि म्हणून काही अंशी मी म्हणेन हे आंदोलन स्थगित झालेलं आहे, हे संपलेलं नाही आहे. जोपर्यंत एकूण एक रस्ता रस्त्यावरचा खड्डा भरला जात नाही, सुखकर रस्ते होत नाहीत, तोपर्यंत शेतकरी कामगार पक्ष हे आंदोलन थांबलं, संपलं असं म्हणणार नाही.
मला वाईट वाटतं की आम्हाला हा पाऊल उचलायला लागलं किंवा एवढं अ, टोकाचं पाऊल उचलायला लागलं, पण पर्याय नव्हता. मागचा एक महिना आम्ही प्रशासनाकडे फॉलोअप करतोय. सत्ताधाऱ्यांची तर काही होपच नाहीये, कोणाला पडलेलीच नाहीये. अख्ख्या तालुक्यातले रस्ते खड्ड्यामय आहेत. जवळजवळ मागच्या पंधरा ते वीस दिवसात तीनशेहून अधिक महिला या ठिकाणी विधवा झालेले. ही परिस्थिती आहे. एवढे मृत्यू झालेले आहेत, अनेक लोकांनी आपली मुलं गमावली, कितींचे हात तुटले, कितींचे पाय तुटले. रोज माणूस घराबाहेर निघतो तर घरच्यांना भीती वाटते, अरे आता आज काय होणार नाही ना, तो बाईकवरून पडणार नाही ना. एक दयनीय परिस्थिती अलिबाग तालुक्याच्या रस्त्यांची झालेली आहे. पैसे मंजूर आहेत पण भ्रष्टाचार आहे, त्याच्यात पॉलिटिकल will नाही आहे, त्याच्यात प्रशासनाचं काम नाही आहे. मग अशा वेळी लाल बावट्यांनी आपल्या स्टाईलनी लोकांना न्याय मिळवायला रस्त्यावर उतरलो आणि आज मला लेखी आश्वासन आता मिळतंय की दहा दिवसात सगळे खड्डे आणि रस्ते आम्ही व्यवस्थितपणे भरू. ते मी निवेदन आज घेतेय. ये तो सिर्फ झाकी है, मुझे पिक्चर दिखानी नहीं है. कारण की मला इच्छा आहे की रस्ते भरले पाहिजे. ही झाकी आहे, पण जर या ठिकाणी हे रस्ते भरले गेले नाही, काही परत उलट सुलट प्रशासनाने केलं, मला लिहून दिलेल्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी आम्ही पुन्हा एकदा रस्ता रोको करू. पण मला असं वाटतं आजच्या या स्वरूप बघून, या आंदोलनाचं उग्र स्वरूप बघून निश्चितपणे सगळे खड्डे भरायला घेतील आणि आमचं त्याच्याकडे सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांचं लक्ष असेल काय क्वालिटीने खड्डे भरतायत.
काही प्रशासनाकडनं पत्र यायला थोडा वेळ गेला, याच्यामध्ये प्रशासनाचं फेल्युअर आहे का की राजकीय नेत्यांचं फेल्युअर आहे?
इथलं राजकीय पुढारपण हे एकदमच फेल्युअर आहे. म्हणजे त्यांचं फे महेंद्र फेल्युअर दळवी नाव दिलं तरी चालेल, कारण की त्यांना खड्डा अजून खोल करायचा आहे लोळायला, त्याच्यात चिखलात लोळायला भारी आवडतंय ना, खड्डा अजून खोल करायचा आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं तर माझी काहीच अपेक्षा नाही आहे. सर्वसामान्यांची नाळ इथल्या शेतकरी कामगार पक्षाची बरोबर जोडलेली आहे. आमचं काम आहे सर्वसामान्य जनतेला न्याय देणं. मला त्या बाईची काळजी आहे, मला त्या बाईकवरती नोकरीला जाणाऱ्या मुलाची काळजी आहे ज्याला आज या खड्ड्यामुळे त्रास होतो. आणि असे वाह्यात कोणाचे तरी हँड रिटर्न लेटर मला चालणार नाही, मी फाडून फेकून देईन. आज तुम्ही नमुना नमुना आणलाय म्हणून मी ठेवते आहे पत्र. मला अधिकृत लेटर हेडवर सही शिक्क्यांसकट तुमच्या मोर्चाला रस्ता रोकोला उत्तर म्हणून असा लिहून मला दहा दिवसात आम्ही निश्चितपणे खड्डे या या रस्त्याचे इतके इतके भरू हे या मला ठिकाणी सांगून द्या. पत्र घेऊन या तर आम्ही आंदोलन मागे घेऊ.
तुम्ही पाहत आहात Vista News Marathi.